सर्व शेतकरी मित्रांचं Real farming या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या इच्छानुसार आपण रुचीवर व्हिडिओ बनवत आहोत. रुचीवर या अगोदर एक व्हिडिओ बनवलो, पण स्पेशल रुचीच व्हिडिओ नाही, प्रभाकर अंकुरमध्येच त्याची माहिती देतो. तर हे पहा रुची आहे ही त्याची, हे बघ, हे पहा रुची, हे पहा, हे पहा हिचं शेंग, हे हे रुची आहे, हे रुची आहे. हे पहा, मी तुम्हाला शेंगा दाखवतो. हे पहा, हे पाला असल्यामुळे जास्त दिसणार गेला. हे रुची आहे मित्रांनो, हाईट पण छान आहे, मांडीला आहे सोया रुचीचा. आणि आता रिझल्ट हे फर्स्ट टाइम आहे हे पेरलेले हे व्हरायटी आमच्यामध्ये, आमच्या शेतामध्ये. आणि याची माहिती आम्ही तुम्हाला विस्तारितमध्ये देऊ की काय रिझल्ट आहे. हे पहा शेंगा, शेंग काय तेवढा दाट नाही वाटत, शेंग पातळच आहे. पहा, हे पहा, रुची आहे. त्याच्यावर कोणती फवारणी केलेली यूट्यूबवर व्हिडिओ अपलोड केलेलो आहोत, तेच फवारणी सेम आहे याच्यावर पण केलेली. हे आता आपण जे बघलो बघितलं ते रुची आहे. याची रुचीमध्ये एक दोन तीन व्हरायटी असतात म्हणे. आता कोणती व्हरायटी आहे ते त्याविषयी तेवढं आयडिया नाही आहे मला, तरी पण मी सांगण्याचा प्रयत्न करतो. ते ही व्हरायटीची बॅग जो आहे, जे बॅग आहे ते आपणास बघावं लागेल, तेव्हाच व्हरायटी सांगता येईल. ही आहे रुची आहे रुची. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून तुमची राय जरूर कळवा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बघितला बघितल्याबद्दल धन्यवाद. तुमच्या मित्रांना शेअर करा आणि जय जवान जय किसान.